RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
ओंजळ प्रस्तुत परिस्पर्शाच्या उद्योजिकांचा सन्मान सोहळा साताऱ्यात झाला संपन्न. ओंजळ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अंतर्गत परिस्पर्श हे महिलांचे खुले व्यासपीठ चालवले जाते. एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त गृहउद्योग करून स्वतःच्या कुटुंबाला हातभार लावणाऱ्या उद्योजिकांचा कौतुक सोहळा नुकताच पार पडला. या उद्योजिकांना सन्मान सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उद्योग केंद्र सातारचे उद्योग अधिकारी मान्य श्री धुमाळ साहेब तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी मोरे साहेब यांनी उपस्थिती दाखवली. महिलांना मोलाचे मार्गदर्शनही केले. आपले व्यवसाय वाढविण्यासाठी सरकारी योजना, बँकेकडून कर्ज योजना, मिळणारे अनुदान याबाबत खूप महत्त्वाच्या माहितीही दिली. घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिलांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. याचवेळी मलबार गोल्डन डायमंड शॉपी सातारा यांच्याकडून उपस्थित महिलांना तीन लकी ड्रॉही काढण्यात आले होते. कार्यक्रमाच्या वेळेस सूत्रसंचालन करताना गौरी हेंद्री यांनी सांगितले की प्रास्ताविक ओंजळ संस्थेच्या अध्यक्षा निलिमा भिंताडे यांनी केले. आभार प्रकटन प्रियंका साबळे यांनी केले. कार्यक्रमासाठी संस्थेच्या संचालिका वृषाली जगताप, अजंठा जठार, प्रिया साबळे आणि इतर मान्यवरही उपस्थित होते. असे हे ओंजळ प्रस्तुत परिस्पर्शाच्या उद्योजकांचा सन्मान सोहळा आज पार.